आभाराचं भार माझ्या डोक्यावर ठेवलेला आहे. आभार कोणाचे मानावे? आभार परक्यांचे मानावे. पण एक कार्यक्रमाचा भाग म्हणून मी आभार मानत आहे. प्रथम उद्घाटक माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब, आज ते उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु पर्सनली मला फोन आला लोकमत एकमत कार्यालयातून आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं मी प्रथम आभार मानते. त्यानंतर खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब, खासदार लातूर लोकसभा मतदारसंघ यांचंही उशिरा का होईना सर आमच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढविली, एक भारदस्तपणा आला आमच्या कार्यक्रमाला आणि आपले विचार पण खूप छान आम्हाला तुम्ही प्रोत्साहन दिलात, मार्गदर्शन केलात, त्याबद्दल आपलेही आभार. ज्येष्ठ साहित्यिक तथा विचारवंत माननीय प्राचार्य नागोराव कुंभार सर, माननीय प्राध्यापक फ म शहाजिंदे सर, ज्येष्ठ कवी व साहित्यिक यांचे पण मनापासून आभार. नागोराव कुंभार सरांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन, व्यासपीठावरचे प्रत्येक जणच, सगळेच मान्यवर जे आहेत त्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आमचं जे ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्थेचं जे साहित्य संमेलन घ्यायचं होतं, शाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन आम्ही जे उद्दिष्ट ठेवलं होतं ते उद्दिष्ट आज सफल झाल्यासारखं वाटते मला, की विविध क्षेत्रातील विविध कार्य करणारे लोक आज एका स्टेजवर एका ठिकाणी येत आहेत आणि आपले विचार प्रकट करत आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत आहेत, आम्हाला ज्या सूचना केलेल्या आहेत त्याचं आम्ही पालन करू. आणि अशी द्विधा अवस्था झाली आहे मनाची, आम्हाला ऐकावं वाटायले आणि वेळ पण झालाय, म्हणजे दोन दिवसाचं साहित्य संमेलन आम्ही एक दिवसामध्ये घेत आहेत. तर व्यासपीठावरच्या लोकांना माझं एक खुलं निवेदन आहे जिल्हा अध्यक्षाच्या नात्यानं की आम्हाला दोन दिवसाचं साहित्य संमेलन, तीन दिवसाचं दिलं तर आम्ही घ्यायची तयारी आहे, फक्त त्याचं आयोजन नियोजन आम्हाला तुम्ही करून द्यावं अशी विनंती आहे. त्यानंतर मोईजभाई शेख, प्रदेश सचिव, प्रदेश काँग्रेस कमिटी यांचं पण खूप खूप आभार मानते. माननीय विक्रांत गोजमगुंडे सर, माजी महापौर मनपा लातूर, माझे छोटे भाऊ आजपासून शाळेला त्यांनी फातिमा बी नाव दिलेलं आहे, माझ्या भैयाचं पण खूप खूप आभार आणि त्यांच्याकडून आम्ही अजून काही काम करून घेण्याची आमची अपेक्षा आहे आणि ते पुरी करतील ही पण मला अपेक्षा आहे. Shafi Boldekar sir, Hashim Patel, Mainuddin Mulla sir, Khajabhai Bagwan, Anisa Shaikh, Yunus Patel, Intikhab Farash sir, Iza Tamboli sir, Afsar Shaikh, doctor Ehsanullah Qadri, Ismail Qadar Sahab Shaikh आणि मलेका महबूब शेख उद्घाटक यांचं सगळ्यांचं म्हणजे व्यासपीठावर कधी सुंदर दिसतंय? व्यासपीठ जर पूर्ण भरलं तर व्यासपीठ सुंदर आणि सभागृह श्रोते असले तर सभागृह सुंदर. तर आज दोन्ही योग साधून घेतलाय आम्ही. आम्हाला एक महिना झालं धाकधूक होती. इस्माईल सरांचा फोन यायचा, मॅडम प्रमुख पाहुणे, मॅडम प्रमुख पाहुणे, होतंय हो सर, होतंय हो सर. बघा किती सुंदर कार्यक्रम झाला. आज शंभर टक्के आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटायले. स्वतःच्या हातानं स्वतःची पाठ थोपटून घ्यावं असं प्राऊड फील होतंय आज आम्हाला, की आम्ही जे उद्दिष्ट ठेवलं होतं आणि आम्ही जे उद्दिष्ट म्हणजे आम्ही प्रेरणा घेऊन हे कार्यक्रम करत होतो ते शंभर टक्के यशस्वी माझ्या मते तर झालेलं आहे. तर सगळ्यांचे मी आभार मानते, जास्त वेळ घेत नाही. आणि आपल्याला वरच्या सभागृहामध्ये टेरेसवर जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी.